सोलापूर पुणे महामार्गावर लांबोटी गावाजवळ असणाऱ्या पुलावर दुचाकीला अज्ञात वाहनाने धडक दिल्यामुळे एका तरुणाचा जागीच मृत्यू. दिनांक 5 मे 2025 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर लांबोटी गावाजवळ असणाऱ्या पुलावर सोलापूर येथून मोडनिंब येथे जात असणाऱ्या एका दुचाकी क्रमांक MH 13 ER 3838ला एका भरधाव अज्ञात वाहनाने पाठीमागून जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात दुचाकीवरील तरुणाचा डोक्याला जबर मार लागून जागीच मृत्यू झाला असून सदर मृत तरुणास सावळेश्वर टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर सुदर्शन आणि रुग्णवाहिका चालक श्री समद भाई यांनी मोहोळ येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले असून अपघाताची माहिती मिळताच वरोडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक आणि पाकणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री धुमाळ साहेब आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून या अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव श्री सोमनाथ राऊत, गुडलक टेलर, मोडनिंब, वय 37 वर्ष, राहणार अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर असे आहे. या अपघाताची माहिती मोहोळ पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री क्षीरसागर साहेब आणि श्री सर्जेराव यांना दिली असल्याची माहिती श्री सावळेश्वर टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री फारुख शेख साहेब यांनी दिली आहे.